टिकली मी तर काजा वापरत नाही गणेश, फक्त टिकली चेंजअप झालाय आणि कानातले चेंजअप झाले तर, कारण ते सोन्याचे होते ते मोडले, तर ते मोडलेत म्हणून ते ठेवले काढून, हे घातले दुसरं. कधी आणायचं होतं काय माहिती आता सोन्याचे. मला बघितली आरती तू? विचारच करत ये बघ की विचारच करत येत आहे भंडारी दादा. आरतीची कोणती I D आहे? आम्ही पण येऊ लाईव्हला. ही सध्याची I D ना कमेंट टाकते ना, हीच I D आहे बशू दादा. मेंबरशिप घ्या ना या आरती, मेंबरशिप कशी घेतात ते सांगा ना. बसू त्या तेव्हा सांगितलेली होती I D, आता गप्प बस. <laughs> हाय भंडारी. नमस्कार ज्योतिष ज्योतिताई साहेब, नमस्कार नमस्कार. जय मल्हार. माझ्या स्वप्नात मला शिव्या देत होती तू. ह्याच वेगळंच आधी मध्ये उलटून पती. आज झाले का काम? हो का? मारलं तर नाही ना अनमोल तुला? मी फक्त शिवेच दिले ना. मला वाटलं मारलं का मी तुला. माझे दोन ऑप्शन बरोबर आले, दोन मार्क पडले मला. खरंय खरंय. हाय हाय पूर्वा, हाय. गेलीस नाही आज आरती आज तरला. Jyoti like done, thank you Anmol. Aarti किती वाजता येणार लाईव्हला सांग. आज येतो नक्कीच लाईव्हला. काम नाही झालं, तुझी वाट बघत आहे भंडारी. पाहिजे होती. बाय बाय अनमोल, जायचं आहे. कुठं चालली आरती? बाय. काम झाले? हो झालं. कधी जाणार मग? लाईक करा फटाफट. जय मल्हार ताई, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. Good morning.
बसू सांगितलं त्या दिवस सबस्क्राईब कर, नोटिफिकेशन येणार. नमस्कार, जय मल्हार रोज. क्या बात आहे. तू येणार आहे का? हा, सोबत मी. तू नेली तर मी येणारच आरती तुझ्यासोबत. ब्युटिफुल आहे तुम्ही. Thank you. हा गणेश, तोंड फाकायला काय? हा, येतो येतो, हो, पुढे येतो. खरं सांग भंडारी, मजाक नाही. कुठं चालली आहे आरती? अगो माय. इंग्लिश झाडू नका रे, मराठी झाडा, मराठी झाडा. Nice madam, thank you. हो ग माय. <laughs> नाही, मी रत्नागिरीमध्ये आहे माय. <laughs> ज्योती, मला तुझी कन्नडी भाषा कधी शिकवणार आहे? <laughs> कन्नडी भाषा असं नाही शिकता येत गणेश, गणेश, नाही शिकता येत असं. लाईव्हवर कसं शिकता येईल बरं? ज्योती कसा करते हो माय. <laughs> ज्योती कसा करते हो ग माय. <laughs> हो.